नमस्कार मित्रांनो, तर आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सीमा मकरंदकडे येते. ती मकरंदला म्हणते, अरे मकरंद, एक मोठा प्रॉब्लेम झालाय. तू नाही का ते बोरथरचं घर विकलं होतं आणि नारडा मॅडमकडून पैसे घेतले होते? मकरंद म्हणतो, ए मी एकट्याने नाही, आपण सगळ्यांनी घेतले होते. सीमा म्हणते, हो तेच ते, आपण नाही का ते पैसे घेतले होते आणि आईंनी त्या पैशातून बिझनेस सुरू केला होता आणि मग परत नारडा मॅडमला पैसे देणार होत्या. मकरंद म्हणतो, मला सगळं माहिती आहे, परत का बोलतेस तू? सीमा म्हणते, अरे ते पैसे परत करण्याची मुदत संपत आली आहे. आज त्यांचा मला फोन आला होता. त्या म्हणाल्यात की कोणत्याही देणे करायला सोडणार नाही आहेत आणि त्यात मी त्यांच्याकडून 10 लाख रुपये घेतले होते. मकरंद विचारतो, कसले 10 लाख रुपये? सीमा म्हणते, सॉरी सॉरी, मला फक्त एवढं म्हणायचं होतं की त्यातले मी 10 लाख रुपये खर्च केले होते ते. मकरंद म्हणतो, पण हे सगळं तू मला का सांगते? सीमा म्हणते, अरे त्यांचा फोन आला होता, त्या म्हणाल्या आहेत की आपल्यापैकी कोणाला सोडणार नाही त्या. मला खूप काळजी वाटते आता, आता आपणच काहीतरी करायला हवं. मकरंद म्हणतो, आपण लगेच आपण? हे बघा सीमा वहिनी, मला या सगळ्यातून बाहेर ठेव, कारण मला तुझा स्वभाव माहिती आहे. वेळ आल्यावरती सगळं माझ्या अंगावरती लोटून मोकळी होशील. मला तुम्ही कसे आहात ना ते चांगलंच माहिती आहे, म्हणून मला इथे राहायचंच नाही आहे. मला हे घर, देश, तुम्ही माणसं सगळं सोडून जायचं आहे निघून. तुम्हाला जो गोंधळ घालायचा तो घालत बसा, मला तुमच्याशी काही देणं घेणं नाही आहे. मकरंद निघून जातो. तर दुसऱ्या दिवशी मिताली सीमाकडे येते. मिताली सीमाला म्हणते, सीमा वहिनी, आपल्याला एक ना कोडं सोडवायचं आहे. सीमा विचारते, कसलं कोडं? मिताली म्हणते, समजा तुझ्या आईने तुला 500 रुपये दिले आणि तुझी आई म्हणाली की या 500 रुपयांमध्ये सुख शोध, मग तू काय करशील? सीमा म्हणते, माझी आई असं सांगणारच नाही. मिताली म्हणते, अगं असं समज 500 रुपयात सुख शोधायचे, पण त्या 500 रुपयांमध्ये सुख आणायचं तरी कुठून? सीमा म्हणते, सुखच शोधायचं ना तुला, एखादी साडी विकत घेऊन टाक. मिताली म्हणते, साडी आणि 500 रुपयात ती आईला आवडायला तर पाहिजे ना. सीमा म्हणते, न आवडण्यासारखं काय झालंय, आईंच्या सगळ्या साड्या आहेत ना 500 रुपयांच्याच असतात. मिताली म्हणते, हो ना, मग मी साडीच घेऊन येते. मिताली तिथून लगेच निघते. तर इकडे मकरंद घमंडेला फोन लावतो. मकरंद म्हणतो, घमंडे, आज मला 6 महिने झालेत तुमची कंपनी जॉईन करून, आता पुढे जायला हवं. तुम्ही मॅडमशी बोलून घेतलंय ना? घमंडे म्हणतो, हो बोलतो ना मी. मकरंद म्हणतो, काय अजून तुम्ही नारडा मॅडमशी काही बोललाच नाहीत? घमंडे म्हणतो, अहो एवढी काय घाई आहे तुम्हाला, का उतावळे होताय तुम्ही? आणि तसंही आत्ता कामाचं प्रेशर आहे, 3-3 साईट आपल्या ओपन होणार आहेत, तिकडचं काम आहे आपल्याला, म्हणून घाई करू नका. मकरंद म्हणतो, घमंडे ते मला काय माहिती नाही, मला लवकरात लवकर इथून बाहेर पडायचं आहे. घमंडे म्हणतो, अहो घाई कसली आहे एवढी? मकरंद म्हणतो, घाई आहे म्हणून तर तुमच्याशी बोलतोय ना मी. तुम्ही जर मला म्हणालात ना तर मी पुढच्या आठवड्यातच जॉईन होईल. घमंडे म्हणतो, ओ ओ साहेब थांबा जरा, घाई करू नका, एवढे उतावळे होऊ नका.
अहो, आपल्या 3 साईटचं लॉन्चिंग आहे, त्यामुळे मॅन पॉवर जरा कमी पडते, त्यामुळे तुम्हाला थांबावं लागणार आहे. असे कामं घाईमध्ये होत नसतात. या सगळ्यासाठी मॅडमचा मूडसुद्धा बघावा लागतो. चला आता फोन ठेवा, मी घाईमध्ये आहे. घमंडे फोन कट करून टाकतो. मकरंदचं बोलणं अर्धवटच राहतं. तर इकडे अनिकेत मितालीला भेटायला बोलवतो. ते दोघंजणं बाहेर भेटतात, चहा घेत असतात. मिताली म्हणते, मला इथे का बोलवलंस तू? आपण मस्त घरी बोललो असतो ना, छान आरामात घरी बोलणं झालं असतं. अनिकेत म्हणतो, विषयच तसा होता ना म्हणून तुला इथे बोलवलं. मिताली म्हणते, तुला जे काही बोलायचं ना ते पटकन बोल, मला घाई आहे, एका ठिकाणी जायचं आहे. अनिकेत म्हणतो, मिताली मला असं वाटतंय की तर तू घरी यायला हवं. मिताली म्हणते, हे अचानक का बोलतोयस तू? अनिकेत म्हणतो, अगं मिताली, तुला असं वाटत नाही का की दिवस संपल्यावरती आपण एकत्र असावं, छान गप्पा माराव्या, एखादी फिल्म बघावी आणि त्यानंतर थोडंसं प्रेम करावं? मिताली म्हणते, आत्ता मला कळते, तू हे सगळं आईबाबांच्या बोलण्यावरून करतोयस ना? अनिकेत म्हणतो, ए मी हे कोणाच्या सांगण्यावरून करत नाही आहे, मी तुला खरंच मिस करतोय. आणि मी तुला मिस करतोय हे सांगण्यासाठी मला आईबाबांची गरज का लागेल? आणि हो, ते मला भेटले होते. मिताली म्हणते, तरी मला वाटलंच होतं, त्यांना तर काय घाई झाली ना मला घराबाहेर काढायची. अनिकेत म्हणतो, तू मूर्ख आहेस का गं? मिताली म्हणते, अनिकेत तोंड सांभाळून बोल. अनिकेत म्हणतो, अगं त्यांना वाटत असेल की आपल्या दोघांमध्ये काहीतरी बिनसलंय, त्यामुळे आपण दोघं वेगळे राहतोय आणि त्यामुळे मी तुला बोलवत नाहीये किंवा तू माझ्याकडे येत नाहीयेस. मिताली म्हणते, मी त्या दोघांना सांगितलं होतं तसं काही नाहीये, मग तुझ्याकडे येऊन कन्फर्म करायची काय गरज होती? अनिकेत म्हणतो, त्यांना वाटलं असेल अनिकेतशी पण येऊन बोलावं. मिताली, ते सगळं जाऊ दे आता, तू ये ना परत माझ्यासाठी प्लीज. मिताली विचारते, ते सगळं जाऊ दे रे अनिकेत, तुला ऑफिसला नाही जायचं आहे? अनिकेत म्हणतो, हो जायचं आहे मला, पण मी जे काही बोललो आहे ना त्याचा प्लीज सिरियसली विचार कर, नाहीतर आईबाबांना जी भीती वाटते ना की मी कुठल्या तरी मुलीच्या प्रेमात पडलो असेल, ती खरी व्हायला जास्त वेळ लागणार नाही. मिताली म्हणते, अनिकेत मारीन हा. दोघंजण हसतात आणि गप्पा मारतात. तर थोड्या वेळाने शुभांगी इथे किचनमध्ये असते आणि मिताली तिच्याकडे येते. मिताली म्हणते, आई तू मला 500 रुपये दिले होतेस ना, त्यातून मी ठरवलं की 500 रुपयांमध्ये तुझ्यासाठी छान साडी घेते. पण 500 रुपयात कुठे मिळते ना साडी? 500 रुपयाच्या ना अशा तशा साड्या होत्या, म्हणजे तुझ्याकडे काम करायला बायका येतात ना त्यांच्या साड्या होत्या तशा, म्हणून मी तुझ्यासाठी 1000 रुपयांची साडी आणली आहे. शुभांगी म्हणते, छान आहे साडी, तुला आवडली का? मिताली म्हणते, आई खरं सांगायचं झालं ना तर मला ही ओके ओके वाटली. अगं तिकडे तर एक 2000 रुपयाची साडी होती, कसली कमाल साडी होती माहिती आहे का ती, तुझ्यावरती छान दिसली असती, पण तू ओरडली असतीस. 500 दिले होते आणि तू 2000 रुपये खर्च करून आलीस, म्हणून मग ती साडी नाही घेतली मी. शुभांगी म्हणते, तुला वाटलं की ही साडी बघून मला आनंद मिळेल, सुख वाटेल, हो ना?
शुभांगीचं बोलणं ऐकून मितालीचा चेहरा पडतो. तर इकडे घमंडे नारडाकडे येतो. घमंडे दुर्गाला म्हणतो, मॅडम, या मकरंद किल्लेदारची बायको निर्दोष सुटली आहे ना, म्हणून याला देश सोडायची जास्त घाई लागली आहे. मला सारखा फोन करतो आणि सारखा विचारतो, मॅडमशी बोललायत का, मॅडमशी बोललायत का? दुर्गा म्हणते, ठीक आहे, आता घमंडे एक काम करा, त्या मकरंदचा वर्क प्रोफाईल आणि त्याचा सगळा रेकॉर्ड बाहेर काढा. आता सगळं सिद्ध करायची वेळ आली आहे. घमंडे विचारतो, मॅडम म्हणजे मला नक्की काय बोलते ते काही कळलंच नाही. दुर्गा म्हणते, घमंडे, मागे आपण एक ऑडिट केलं होतं, त्याचा रिपोर्ट आता बाहेर काढायची वेळ आली आहे. त्या रिपोर्टवरून कळेल की हा आता कुठे जातोय, मिडल ईस्टला जातो का दुसरीकडे कुठेतरी जातोय. हे किल्लेदार स्वतःला फार शहाणे समजतात ना, आणि म्हणूनच या मकरंदला काय करू आणि काय नको असं झाले. आता यांना दणका देण्याची वेळ आली आहे. घमंडे म्हणतो, नारडा मॅडम, कळलं मला सगळं, आता मी करतो व्यवस्था. घमंडे रिपोर्ट आणायला निघून जातो. तर इकडे मिताली शुभांगीला विचारते, म्हणजे आई तुला ही साडी नाही आवडली ना? मला ना ती 2000 रुपयांचीच साडी आणायला हवी होती, मी उगीच ही साडी आणली. शुभांगी म्हणते, आणि मला तीही साडी आवडली नसती तर? मिताली म्हणते, तर मी 5000 रुपयांची साडी आणली असती. शुभांगी विचारते, आणि तीही आवडली नसती तर? मिताली म्हणते, आई तुझं सुख नक्की कशात आहे? मिताली तिला समजावते. मिताली म्हणते, अगं बाळा, खरं सुख पैशाने मिळत नसतं. मिताली बाळा, अगं तुझ्या डोळ्यात जे प्रेम आहे ना त्याच्यामुळे मला सुख मिळतं. सुख हे मानण्यावर असतं. आपल्याला सुख कशात दिसतं यावरच आपला आनंद अवलंबून असतो. आणि माझं खरं सुख तू आणि अनिकेत राव एकत्र राहण्यामध्ये आहे, तुमचा सुखी संसार बघण्यामध्ये आहे. मिताली म्हणते, अनिकेतसुद्धा असंच बोलत होता, मला त्याने भेटायला बोलवलं होतं. शुभांगी खूप खुश होते. शुभांगी विचारते, हो भेटलात तुम्ही, काय म्हणाले? मिताली म्हणते, ते म्हणत होते घरी परत राहायला ये. पण आई तुम्ही दोघं का गेला होतात त्याला भेटायला? मी सांगितलं होतं ना आमच्यामध्ये भांडण वगैरे काही नाही आहे. शुभांगी म्हणते, वा रे वा, आमचे जावई आहेत ते, त्यांच्यामुळे तुला त्रास होतो ना, मग आमच्या मुलीमुळे त्यांना त्रास होतो की नाही हे बघायला नको का? पण तू तिथे नाही आहेस, त्यांच्यापासून दूर आहेस, म्हणून त्यांना त्रास होतोय. मिताली लाजत असते. मितालीच्या डोळ्यातलं सुख बघून शुभांगीला चांगलं वाटतं. तर थोड्या वेळाने मकरंद नारडाच्या ऑफिसमध्ये येतो. मकरंद विचारतो, मॅडम काय झालंय, तुम्ही मला अचानक बोलून घेतलं, काही प्रॉब्लेम झालाय का? दुर्गा म्हणते, तू काही प्रॉब्लेम केलायस का? मकरंद म्हणतो, नाही मी काहीच केलेलं नाहीये, पण तुम्ही असं का विचारताय? दुर्गा विचारते, मग तू आतमध्ये आल्यानंतर प्रॉब्लेम आहे का असं का विचारलंस? मकरंद म्हणतो, नाही, मी जेव्हा आतमध्ये आलो तेव्हा तुमच्या दोघांचे चेहरे उतरल्यासारखे दिसत होते, टेन्शनमध्ये असल्यासारखे दिसत होते, म्हणून विचारलं, बाकी काही नाही.
दुर्गा घमंडेंना म्हणते, घमंडे आता तुम्हीच सांगा. घमंडे म्हणतात, मकरंद तुम्हाला आठवतंय काही महिन्यांपूर्वी आपल्या इथे ऑडिट झालं होतं? मकरंद म्हणतो, हो, त्याचं काय? घमंडे म्हणतो, त्याचे रिपोर्ट्स आपल्याकडे आलेले आहेत. त्या साईटवरती जाऊन तपास केला, चेक केलं, त्या सगळ्या साईट्स तुमच्या अंडर होत्या. म्हणजे तिकडे येणारं कन्स्ट्रक्शनचं सामान आणि तिथे काम करणारे वर्कर्स ते सगळे तुमच्या अंडर काम करत होते, बरोबर ना? मकरंद म्हणतो, हो, पण का, काय झालंय, तुम्ही हे असं का विचारताय? घमंडे म्हणतो, ते काय ऑडिट केलंय ना त्याच्यामध्ये काही चुका सापडल्यात, तिथे घोटाळे सापडलेत, पैशांची अफरातफर झाली आहे, तिथे काही खोटी बिलंसुद्धा सापडली आहे. आणि हे म्हणणं माझं नाही आहे, हे म्हणणं त्याच लोकांचं आहे. मकरंद हे सगळं बघून घाबरतो. तर इकडे मिताली लाजत असते. शुभांगी म्हणते, अगं बाई किती लाजते, माझा मोबाईल आत्ता हवा होता, कॅमेरा हवा होता, आत्ता फोटो काढला असता मी तुझा. मिताली म्हणते, आई अगं मकरंद ज्या घरामध्ये राहतो ना ते घर फार छोटं आहे, मी त्या घरामध्ये कसं काय राहणार? शुभांगी म्हणते, मितू अगं आहे त्यात समाधान मानायला शिक जरा, तुझा नवरा तुझ्यावरती खूप प्रेम करतो ना? मिताली म्हणते, नाही आहे, काही प्रेम वगैरे करत नाही. तो काय म्हणाला माहिती आहे का? तो म्हणाला की तुम्हाला असं वाटतंय की मी त्याच्यासोबत राहायला गेले नाही तर तो एखाद्या दुसऱ्या मुलीच्या प्रेमात पडेल. आई खरंच तुम्हाला असं वाटतं का? शुभांगी म्हणते, नाही ग वेडाबाई, असं काही नाही आहे. मिताली म्हणते, अगं त्याने तर मला धमकी दिली आहे, मी त्याच्याजवळ नाही गेले ना तर तुम्हाला जे वाटतंय ना ते खरं होईल. शुभांगी म्हणते, नाही ग वेडाबाई, पण मिताली आत्ता तू जे बोललीस ना आणि तुझ्या नवऱ्यासाठी तुझ्या डोळ्यात पाणी आलंय ना, त्यामुळे तुझ्या डोळ्यात तुझ्या नवऱ्याबद्दलचं प्रेम.